संगमनेर तालुक्यातल्या पठार भागातील घारगाव येथे केमिकलयुक्त ताडी विक्री अड्ड्यावर राज्य उत्पादन शुल्क संगमनेर विभागाच्या पथकानं शुक्रवारी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास अचानकपणे छापा टाकला. या छाप्यामध्ये सदर पथकानं केमिकलयुक्त तातडीचा मोठा साठा जागेवरच नष्ट केला आहे. या दरम्यान घारगाव येथे गावकऱ्यांची दिनांक 20 नोव्हेंबर रोजी ग्रामसभा संपन्न झाली. या ग्रामसभेत सर्व ग्रामस्थांच्या मते अनधिकृत ताडी विक्री केंद्र आणि गावठी दारू विक्री अड्डे तसेच इतर अवैध व्यवसाय बंद करण्याबाबत ठराव मंजूर करण्यात आलाय. घारगाव परिसरातील अनेक ठिकाणी अनधिकृतपणे ताडी विक्री केंद्र, गावठी दारू विक्री अड्डे सुरू असून इतरही अनेक ठिकाणी देशी विदेशी दारू विक्री अड्डे असे अनेक अवैध व्यवसाय सुरू आहेत. या व्यवसायांमुळे अनेक तरुणांना विविध प्रकारचे गंभीर आजार जडले गेले असून यामुळे सामाजिक आणि घरगुती हिंसाचाराच्या घटना घडत असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अवैध धंद्यांमुळे तरुणांचे आयुष्य बर्बाद होत असून तरुणाई व्यसनाधीन झाल्याचं समोर येत आहे. गावाचे नाव यामध्ये मुख्यतः बदनाम होत असून अनेक संकटे नागरिकांपुढे निर्माण होत असल्याचे गंभीर चित्र उभे राहिले असल्याने सदरचे अवैध व्यवसाय त्वरित बंद होणे याबाबत सर्वानुमते ठराव करत त्याची प्रत घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाला देण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग संगमनेर पथकातील निरीक्षक सुनील सहस्रबुद्धे, दुय्यम निरीक्षक GN Naikodi, दुय्यम निरीक्षक प्राची देखणे, जवान वसंत पालवे, विपुल करपे यांनी अचानकपणे हा छापा टाकला. या प्रकारामुळे घारगाव पोलीस स्टेशन नेमकं करतंय तरी काय, असा प्रश्न सामान्य उपस्थित करीत आहेत. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.